नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिल्लीच्या हायकोर्टाने नरेंद्र मोदींची डिग्री, जी बी एची डिग्री दिल्ली विद्यापीठातनं घेतलेली होती त्यांनी तथाकथित, ही जेव्हा सूचना आयोगाने आदेश दिला की ही जाहीर करण्यात यावी एका याचिकेवर, आर टी आय याचिकेवर, तेव्हा मुंबई दिल्लीच्या हायकोर्टाने त्यावर सांगितलं की ही गरज नाही, त्याच्यावर स्टे दिला आहे त्या ऑर्डरवर. आणि मग ही चर्चा पुन्हा सुरू झाली. आता या विषयावर मी पूर्वी एकदा बोललो होतो. मी नरेंद्र मोदींचं एक पुस्तक वाचलेलं आहे इमर्जन्सीच्या संदर्भातलं, तर त्यांनी त्या काळामध्ये काय काय केलं, कसं केलं, आणि त्याच्यात ते स्पष्ट लिहितात जो इमर्जन्सीचा जो काळ आहे एकोणीसशे पंच्याहत्तर सत्याहत्तर या काळामध्ये, की ते त्यावेळेला किती सक्रिय होते, भूमिगत होते वगैरे. आणि हे इतरांनी लिहिलेलं आहे की ते त्यावेळेला भूमिगत झाले होते अटक टाळण्यासाठी आणि ते सगळीकडे आर एस एसच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी होते. त्यांनी त्यांच्या पुस्तकातनं भरपूर त्यांची स्वतःची पॉलिश मारलेली आहे, तो भाग वेगळा आहे. परंतु सांगायचा हा मुद्दा आहे की जो व्यक्ती सत्याहत्तरपर्यंत भूमिगत होता, अटक टाळण्यासाठी इकडे तिकडे फिरत होता भूमिगत होऊन, त्या व्यक्तीला अठ्ठ्याहत्तर साली दिल्ली विद्यापीठातनं ऑन साईट म्हणजे पूर्ण अटेंड करून त्यांनी ग्रॅज्युएशन केलं आणि त्या डिग्रीच्या बेसिसवर गुजरातमध्ये गुजरातच्या विद्यापीठामध्ये M A in entire political science केलं. आता ही जी बी एची डिग्री आहे हिच्याबद्दलच खूप मोठा प्रश्न आहे. हीच डिग्री ते दाखवायला तयार नाहीत आणि म्हणजे ही डिग्री सर्टिफिकेट नसताना ते गुजरातमधून M A entire political science त्यांनी केलं. आता हे जे नाईन्टीन एटी थ्रीला जे केलेलं आहे, ह्या एंटायर पॉलिटिकल सायन्सबद्दल इतके मोठे गफला आहे की ही डिग्री असलेले मोदीजी जगातले एकमेव व्यक्ती आहेत. गुजरातच्या त्या विद्यापीठातल्या प्रोफेसर्सलाही माहीत नव्हतं की असा काही कोर्स नाईन्टीन एटी थ्रीला आपल्याकडे शिकवला जात होता आणि आहे. ही डिग्री मिळालेले मोदीजी जगातले एकमेव व्यक्ती आहेत, त्यांना कोणी बॅचमेट नव्हते, त्यांच्या इतर कोणालाही ही डिग्री मिळालेली नाही. ही डिग्री कम्प्युटरने प्रिंट केलेली आहे. बी एची डिग्री जी आहे तीसुद्धा कम्प्युटरने प्रिंट केलेली आहे. जेव्हा कम्प्युटरने डिग्री दिली जात नव्हती भारतात, त्याच्यानंतर दहा वर्षांनी कम्प्युटरच्या डिग्री प्रिंट व्हायला लागल्या. आणि या डिग्रीचा फॉन्ट असा आहे मित्रांनो, नाईन्टीन सेवन्टी एटला फॉन्ट असा आहे की जो नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये इन्व्हेंट झालेला आहे. मायक्रोसॉफ्टने नाईन्टी टूला त्याला कॉपीराईट केला आणि गु मोदीजींची डिग्री नाईन्टीन सेवन्टी एटला ह्या फॉन्टमध्ये प्रिंट झालेली आहे. तर हा जो सगळा गफला आहे मोदीजींचा, हा मोदीजींनी का हे उद्योग करून ठेवलेले आहेत? आपण लग्न केलेलं आहे आणि आपली बायको जिवंत आहे हे सुद्धा मोदीजी लपवत आलेले होते इलेक्शनच्या फॉर्ममध्ये. का लपवलं? हा न्यूनगंड काय? आता मोदीजींनी विशेषतः स्वतः इंटरव्ह्यूजमध्ये जाहीर केले, इंटरव्ह्यू आहेत सोशल मीडियावर, की मी शिकलेलो नाही, मैं हायस्कूल तक पढा हूँ असं म्हटलेलं आहे. आणि इकडे या बी ए आणि एम एच्या डिग्रीज ते लाट लाटतायत. तर असं खोटं बोलू शकणारा आणि हे सहन करणारा त्यांचा जो पक्ष आहे आणि ही जी यंत्रणा आहे आणि हे जे कोर्ट आणि ह्या ज्या व्यवस्था आहेत की ज्या अशा खोटं बोललेल्या व्यक्तीला त्याचं खोटं लपवत आहेत, तर हे कधी ही नीतिमत्ता कधी येईल आपल्या नेत्यांमध्ये, राजकारणामध्ये, या पक्षामध्ये, भाजपमध्ये, या आर एस एसमध्ये कधी नीतिमत्ता येईल की एवढं मोठं खोटं, स्वतःचं लग्न, स्वतःची जिवंत असलेली बायको लपवतो हा माणूस, स्वतःची डिग्री नसलेली दाखवतो आहे आणि दोन दोन नेते त्याची डिग्री पत्रकार परिषद घेऊन सांगतायत. अरुण जेटलींसारखा उच्च शिक्षित माणूस, अमित शहा जाऊ द्या, ते तर तडीपार माणूस आहे, तो क्रिमिनल मेंटॅलिटीचा आहे, पण अरुण जेटलीसारख्या माणसाने हे असं करावं आणि भाजपने त्याचं सगळं हे तोलून धरावं या सगळ्या गोष्टी. हे आर एस एस आणि बी जे पीमध्ये नैतिकता आहे की नाही? आर एस एस एवढं सांगतं, नैतिक संघटन, सांस्कृतिक संघटन, धार्मिक संघटन, कुठे आहे नाय नैतिकता यांची? तर हे असलं काहीतरी फसवेगिरीचं हे चालवतायत आणि देशावर लादतायत आणि त्यामुळे देशावर ही एवढी वेळ येऊन ठेपलेली आहे. देशाची नाचक्की या लोकांनी करून ठेवली आहे, राजकारणाचं वाटोळं करून ठेवलं आहे, दुसऱ्या लोकांचे पक्ष चोरणे, इलेक्शन चोरणे, मतदार याद्या चोरणे, न्यायव्यवस्थेपासून, मीडियापासून, प्रशासन सगळं भ्रष्ट करून ठेवलेलं आहे. सगळीकडे लोकतंत्राची वाट लावून ठेवलेली आहे या लोकांनी आणि संविधान खायला निघालेले आहेत. तर असे खोटारड्या लोकांना राजकारणामध्ये पचवणं हा आपला देखील एक मोठा दोष आहे भारतीय समाजाचा, की ज्यांना आपल्याला माहीत आहे की या लोकांनी भ्रष्टाचार केला आहे, यांनी पक्षाशी गद्दारी केलेली आहे, यांनी संविधानाशी गद्दारी केली आहे, तरी लोक यांना निवडून देतात. अर्थात हे निवडून नाही दिले तरी हे स्वतःला निवडून घेतात इलेक्शन मॅनिप्युलेट करून. हे कधीतरी लवकर संपावं अशी आपण अपेक्षा करूयात. जय हिंद.